राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी भूमिहीनाचे निर्देश दिले आहेत. या संदर्भात नुकतेच राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष मोहम्मद तारिक लोखंडवाला व करीम खान यांनी नागपूर अधिवेशन दरम्यान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना निवेदन देऊन भूमिहीनांची व शासकीय अडचणी लक्षात आणून दिली. स्थानिक स्तरावर जिल्हाधिकारी यांच्या निदर्शनात व विशेष प्रयत्नामुळे काही महिन्यापूर्वी शहरातील अतिक्रमित बारा निवासी भागांच्या जमिनीचा आधुनिक पद्धतीने ड्रोन सर्व्हे झाला होता. मात्र पट्टे वाटपासंदर्भात कारवाई होत नसल्याने नुकतेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निदर्शनास हा संपूर्ण विषय लक्षात आणून देऊनच चर्चा झाली. आता या निवेदन प्रयासाकडे यवतमाळ शहरातील नेताजी नगर, अंबानगर, तलाव फैल एक व दोन, तारापुरा, सेवानगर, कुंभारापुरा, इंदिरानगर, पाटीपुरा, डोलारीपुरा, अशोकनगर, प्रकाशनगर, पिंपळगाव, झोपडपट्टी या बारा परिसरातील कुटुंबांना कायमस्वरूपी पट्टे व घरकुल योजनेचा लाभ मिळेल. यासाठी शासन व प्रशासन स्तरावर अथक प्रयत्न करणाऱ्या राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष तारिक लोखंडवाला व राष्ट्रवादी पदाधिकारी करीम खान यांच्यासोबत उपमुख्यमंत्री पवार यांनी चर्चा करून योग्य कारवाईसाठी विशेष पत्र मागील आठवड्यात जिल्हाधिकाऱ्यांना पाठवले होते. सोबतच हा प्रश्न अनेक वर्षापासून प्रलंबित असल्याची माहिती उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना देण्यात आली. आता या विषयावर शुक्रवारी जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष बैठक बोलावली आहे. या बैठकीत सर्व शासकीय व टेक्निकल अडचणी सोडवून जमीन पट्टे वाटप करण्याची कारवाईला अंतिम स्वरूप देण्यात येईल अशी माहिती देण्यात आली आहे.